नमस्कार, तुम्ही पाहत आहात हवामान अंदाज आणि बातम्या. मी किरण वाघमोडे तुमचं सर्वांचं आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज 12 एप्रिल दुसरा शुक्रवार आहे आणि आत्ता आपण पाहूयात की जी काही एन्सोची ताजी अपडेट आहे, म्हणजे ला निना अल निनोची काय स्थिती आहे त्याबाबतची अपडेट्स पाहूयात. प्रथमतः तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच अपडेट्स पाहिजे असतील, हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. स्कायमेटचा अंदाज आपण मान्सूनबाबतचा दिलेला आहे, आपलासुद्धा अंदाज आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे आणि लवकरच हवामान विभागाचा सुद्धा पहिला अंदाज जाहीर होणार आहे आणि तोही आपल्या चॅनलवरती तुम्हाला सर्वात प्रथम पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर सर्वात प्रथम जर आपण पाहिले की सध्या प्रशांत महासागरामध्ये काय स्थिती आहे, तर महासागरात जो पूर्वेकडील भाग आहे साधारणतः दक्षिण अमेरिकाच्या आसपासचा, तर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की थंड पाणी आता दिसू लागलेलं आहे. आणि ज्या ठिकाणी निनो 3.4 हा जो काही इंडेक्स आहे ज्यावरून अल निनो ला निना आपल्याकडचा ठरवला जातो, या ठिकाणचं तापमानही आता हळूहळू घसरत आहे. साधारणतः तरीसुद्धा 1 अंश सेल्सिअसहून नेहमीपेक्षाही पाणी अजूनही गरम आहे. पण यासोबतच जर आपण पाहिलं की समुद्रसपाटीपासून खालचं जे काही पाणी आहे तर या ठिकाणी पाहू शकतो की थंड पाणी वाढलेलं आहे आणि लवकरच या ठिकाणी हे जे थंड पाणी आहे हळूहळू वरती सरकणार आहे. त्यामुळे हा जो काही अल निनो होता आपल्याला ज्यामुळे 2023मध्ये दुष्काळजन्य स्थिती पाहायला मिळाली, पाऊस कमी पाहायला मिळाला, ज्याबद्दलही आपण अंदाज दिलतच की मान्सूनचे की 2023 सालच्या पावसावरती ला निना नाही तर अल निनोचं संकट आहे आणि या अल निनोच्या संकटामुळे पाऊस कमी होईल. तर तशा प्रकारे पाऊस कमी झाला आणि जर इथून पुढचं पाहिलं तर साधारणतः हा जो काही तीव्र अल निनो होता त्याने डिसेंबरमध्ये त्याची सर्वात जास्त तीव्रता गाठली आणि त्यानंतर जानेवारीपासून याची तीव्रता हळूहळू कमी होत गेलेली आहे. आणि जर आपण पाहिलं तर येत्या काळामध्ये साधारणतः एप्रिल, मे, जून म्हणजे साधारणतः या तिमाहीत हा जो काही अल निनो आहे याची तीव्रता ओसरून न्यूट्रल स्थिती म्हणजे अल निनो ही नाही आणि ला निना ही नाही, तटस्थ स्थिती येण्याची शक्यता 85% आहे. म्हणजेच काय, तर आत्ता एप्रिल ते जून या कालावधीत अल निनो विरून जाईल आणि तटस्थ स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. पण जसं आपण पुढे जाऊ मे, जून, जुलै, तर या मे, जून, जुलैच्या काळात साधारणतः 28% शक्यता दिसते की हळूहळू ला निना सक्रिय होतोय. पण तरीसुद्धा याच काळात जी काही न्यूट्रल स्थिती आहे ती साधारणतः 70 ते 72% आसपास आहे. तर त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की मे, जून, जुलै या तिमाहीत तरी ला निना येणार नाही.
पण तिथून पुढे जून, जुलै, ऑगस्टची तिमाही पाहिली तर या ठिकाणी मागच्या वेळेसच्या अपडेट्समध्ये यांनी सांगितलेलं की 62% शक्यता दिसते की जून, जुलै, ऑगस्ट दरम्यान ला निना येईल. तर सध्याच्या अपडेटमध्ये असं दाखवलं की 60% शक्यता आहे की जून, जुलै, ऑगस्ट जो की आपला मान्सूनचा मेन पिरियड असतो, तर त्या काळामध्ये आपल्याला खास करून जुलै आणि ऑगस्ट हा मेन पिरियड असतो, तर त्या काळामध्ये आपल्याला ला निना स्थिती पाहायला मिळेल. आणि जून नंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये सुद्धा ही ला निनाची स्थिती साधारणतः 70%हून अधिक राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये सुद्धा ला निनाची स्थिती वाढत जाऊन आपल्याला मान्सूनचं जे काही परतीचा प्रवास असेल तो सुद्धा कदाचित यंदा उशिरा सुरू होईल आणि यंदा खूप जास्त प्रमाणात पाऊस मान्सून काळात पडेल. खास करून जाता जाता हा मान्सूनचा काही परतीचा पाऊस असतो तो सुद्धा खूप जास्त प्रमाणात पडण्याचा आपल्याला अंदाज दिसतोय. तर ला निना चांगला पाऊस घेऊन येतो. बाकी लवकरच महाराष्ट्रासाठी सुद्धा हवामान विभागाचा जो काही आता ताजी अपडेट येईलच, त्यानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस होईल याबाबतच्या अपडेट्स आपण तुम्हाला कळवूच. त्या अपडेट्स पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला इंडियन ओशन डायपोल म्हणजे आपला जे काही हिंदी महासागर आहे, तर त्या हिंदी महासागरातली स्थिती काय आहे, तर जर ही IOD जर का पॉझिटिव्ह असला तर मान्सूनसाठी हे चांगलं असतं. आणि सध्याच्या मॉडेलच्या आउटपुटनुसार हे ऑस्ट्रेलियाच्या हवामान खात्याचं मॉडेलनुसार दिसतंय की साधारणतः येत्या काळामध्ये मे, जून, जुलै ते ऑगस्टपर्यंत आपल्याला IOD हा पॉझिटिव्ह पाहायला मिळेल. आणि ही सुद्धा एक चांगली गोष्ट आहे, ज्यामुळे अरबी समुद्रात जास्त सिस्टीम निर्माण होतात आणि मान्सूनची जी काही पश्चिमेकडील शाखा असते ती सुद्धा खूप सशक्त राहते आणि चांगला पाऊस आपल्या पश्चिम किनारपट्टीला पाहायला मिळतो, कोकणात पाहायला मिळतो, घाटात पाहायला मिळतो. तर ही IODची स्थितीसुद्धा बऱ्यापैकी मॉडेल्स दाखवत आहेत की जून, जुलै, ऑगस्टमध्ये पॉझिटिव्ह IOD राहील. फक्त एक दोनच मॉडेल आहेत जे फक्त न्यूट्रल IODची स्थिती दाखवत आहेत. म्हणजे दोन्ही घटक यंदाच्या मान्सूनसाठी चांगले आहेत. बाकी याच्यावरच्या अजून डिटेल अपडेट्स येण्या काळामध्ये आपण तुम्हाला देऊच आणि हवामान विभागाचा अंदाजही देऊ. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तेवढं सबस्क्राईब करून ठेवा.